नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत अपूर्ण स्पर्धा. तत्पूर्वी मागील तासिकेमध्ये आपण पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, त्याचे वैशिष्ट्ये तसेच आलेखाच्या आणि कोष्टकाच्या माध्यमातून किंमत निश्चिती कशी होते त्या घटकाचा अभ्यास आपण मागील तासिकेमध्ये केलेला आहे. तर आज आपण अपूर्ण स्पर्धा म्हणजे काय हा घटक अभ्यासणार आहोत. तर या शब्दावरूनच आपल्या लक्षात असेल, अपूर्ण स्पर्धा म्हणजे ज्या ठिकाणी पूर्ण स्पर्धा अस्तित्वात नाही अशी जी बाजाराची स्थिती असेल किंवा असा जो बाजार असेल त्यालाच अपूर्ण स्पर्धा असे म्हटले जाते. तर पहा, अपूर्ण स्पर्धा म्हणजे काय? अपूर्ण स्पर्धा म्हणजे हा बाजाराचा असा प्रकार आहे की ज्यात स्पर्धायुक्त बाजाराची सर्व वैशिष्ट्ये आढळत नाही, तर काही वैशिष्ट्ये आढळतात. जसं आधी आपण पाहिलं की पूर्ण स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वैशिष्ट्ये पूर्ण स्पर्धेमध्ये आढळून येतात, परंतु अपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यामध्ये स्पर्धायुक्त बाजाराचे जे काही वैशिष्ट्य असेल ते सर्व वैशिष्ट्ये अपूर्ण स्पर्धेमध्ये आढळत नाही, तर त्यापैकी काही वैशिष्ट्येही या अपूर्ण स्पर्धेमध्ये आढळतात. या शब्दावरूनच आपल्या लक्षात असेल की अपूर्ण स्पर्धा म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण स्पर्धा अस्तित्वात नाही. जसे वेगवेगळ्या प्रकारचे विक्रेते आणि ग्राहक, असंख्य विक्रेते आणि असंख्य ग्राहक पूर्ण स्पर्धेमध्ये अस्तित्वात असतात, परंतु अपूर्ण स्पर्धेमध्ये अशी स्थिती राहत नाही. म्हणजेच पूर्ण स्पर्धेमध्ये जी वैशिष्ट्ये असतील त्यापेक्षा अपूर्ण स्पर्धेमध्ये ती वैशिष्ट्ये आढळून येणार नाही. तर बघा, तर अपूर्ण स्पर्धेमध्ये जो पहिला प्रकार आढळतो तो आहे मक्तेदारी.
अपूर्ण स्पर्धेचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यापैकी पहिला आहे मक्तेदारी. बघा अर्थ आणि व्याख्या. मक्तेदारी मोनोपोली या शब्दाची उत्पत्ती मोनो म्हणजे एक आणि पोली म्हणजेच विक्रेता या ग्रीक शब्दापासून झालेली आहे. मक्तेदारी म्हणजे असा बाजार ज्यात एकच विक्रेता असून त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण असते व त्याच्या वस्तूला जवळचा पर्याय नसतो. अशा प्रकारे मक्तेदारी म्हणजे मोनोपोली या शब्दापासून मक्तेदारी हा शब्द अस्तित्वात आलेला आहे आणि त्यामधील मोनो म्हणजे एक आणि पोली म्हणजेच विक्रेता. मोनो म्हणजे एक आणि पोली म्हणजेच विक्रेता. अशा प्रकारे या मोनोपोली या शब्दाची फोड केलेली आहे आणि हा शब्द ग्रीक या शब्दापासून या भाषेतून आलेला आहे. लक्षात ठेवा, हा शब्द कुठल्या भाषेतून आलेला आहे तर ग्रीक या भाषेतून हा शब्द आलेला आहे. मक्तेदारी म्हणजे असा बाजार ज्यात एकच विक्रेता आणि असतो आणि त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण असते. आपण पाहिलं की पूर्ण स्पर्धेमध्ये काय असते, असंख्य विक्रेते आणि असंख्य ग्राहक असतात, परंतु जे मक्तेदारी असते, मक्तेदारी म्हणजे एकाच व्यक्तीची त्या ठिकाणी जी असेल त्याचीच मक्तेदारी राहते. म्हणजेच जी काही वस्तू असेल त्या वस्तू विकण्यासाठी फक्त एकच विक्रेता किंवा त्या वस्तूचं उत्पादन करण्यासाठी एकच उत्पादक असेल, त्यालाच आपण मक्तेदारी असे म्हटले आहे. म्हणजे त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण असते, कारण त्या वस्तूचे उत्पादन करण्याची आणि विक्री करण्याची मक्तेदारी फक्त त्या एका विशिष्ट व्यक्तीची असते. त्यामुळे त्या वस्तूची विक्री करण्यासाठी कुठल्या कुठल्या त्याने घटक विचारात घ्यावे या सर्व गोष्टींचा विचार करण्याची किंवा निर्णय घेण्याची जी क्षमता असेल ती फक्त त्या मक्तेदारी ज्या व्यक्तीकडे असेल त्या व्यक्तीकडे राहते. म्हणून त्या संपूर्ण बाजार पुरवठ्यावर मक्तेदारी करणाऱ्या व्यक्तीचे नियंत्रण असते, तसेच त्याला जवळचा पर्याय नसतो. अशा ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूंना जवळचा पर्याय उपलब्ध राहत नाही. तर याची प्राध्यापक चेंबरलिन A.H. Chamberlin यांनी मक्तेदारीची व्याख्या केलेली आहे, ती आहे मक्तेदारी म्हणजे एक उद्योगसंस्था जी संपूर्ण पुरवठ्यावर नियंत्रण ठेवते आणि जिला बाजारात अगदी जवळचा पर्याय नसतो.
अशा प्रकारे चेंबरलिन यांनी मक्तेदारीची व्याख्या केलेली आहे. म्हणजेच मक्तेदारी म्हणजे एक उद्योगसंस्था जी संपूर्ण पुरवठ्यावर नियंत्रण ठेवते. म्हणजे बाजारामध्ये कुठल्या वस्तूचा पुरवठा करायचा या सर्व गोष्टींचं नियंत्रण त्या उद्योगसंस्थेचं असते. कारण त्या वस्तूचं उत्पादन करण्याची जी मक्तेदारी असेल त्या उद्योगाकडे, एकाच उद्योगाकडे असते आणि त्यामुळे तिला त्या वस्तूला बाजारामध्ये कुठलाही इतर पर्याय उपलब्ध राहत नाही. त्या वस्तूशिवाय आपण दुसरी कुठलीही वस्तू विकत घेऊ शकत नाही आपल्याला, किंवा जे ग्राहक असेल त्या ग्राहकांना तीच वस्तू विकत घ्यावी लागेल. अशा प्रकारे E.H. Chamberlin यांनी मक्तेदारीची व्याख्या केलेली आहे. त्यानंतर आता बघूया मक्तेदारीची वैशिष्ट्ये. मक्तेदारी म्हणजे आपण पाहिलं की त्या संपूर्ण बाजार पुरवठ्यावर या एका विशिष्ट व्यक्तीचे नियंत्रण किंवा उद्योगसंस्थेचं नियंत्रण असते आणि त्या नियंत्रण असल्यामुळे त्या मक्तेदारीची वेगवेगळ्या प्रकारची जी वैशिष्ट्ये तयार होतात ते वैशिष्ट्ये आता आपण अभ्यासणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे एकच विक्रेता. मक्तेदारीच्या प्रकारामध्ये फक्त एकच विक्रेता आढळून येतो. मक्तेदारीत वस्तूचा उत्पादक किंवा विक्रेता एकच असल्यामुळे विक्रेत्यांमध्ये स्पर्धा नसते, परंतु ग्राहकांची संख्या जास्त असते. पहा, जर बाजारामध्ये मक्तेदारी असेल तर त्या वस्तूचं विक्री करण्याचा किंवा उत्पादन करण्याचा अधिकार फक्त त्या विशिष्ट विक्रेत्याकडेच राहतो. कारण बाजारामध्ये त्या वस्तूचं उत्पादन करणारा आणि विक्री करणारा फक्त एकच व्यक्ती आहे आणि त्यामुळे विक्रेत्यांमध्ये स्पर्धा राहत नाही. कारण विक्री करणारा व्यक्ती एकच असल्यामुळे त्या वस्तूला स्पर्धा राहील का? तर नाही. ती व्यक्ती ज्या किमतीला ती वस्तू विकायची असेल त्या किमतीला ती वस्तू विकू शकणार. म्हणजेच त्या संपूर्ण किमतीवर कुणाचं नियंत्रण राहील तर त्या विक्रेत्याचं नियंत्रण राहील. परंतु विक्रेता एकच राहतो, परंतु ग्राहक एक राहील का? तर नाही. ग्राहकांची संख्या कशी असते? असंख्य राहते. अशा मक्तेदारीच्या बाजारामध्ये ग्राहक हे असंख्य असतात, परंतु विक्रेता काय असतो? एकच विक्रेता असतो. अशा प्रकारचे वैशिष्ट्य मक्तेदारीच्या प्रकारामध्ये आढळून येते. त्यानंतर दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते आहे पर्यायी वस्तूंचा अभाव.
मक्तेदाराच्या उत्पादनाला जवळचे पर्याय नसतात, त्यामुळे ग्राहकांच्या पसंतीला वाव नसतो. त्यांना मक्तेदाराकडून एकतर वस्तू विकत घ्यावी लागते किंवा वस्तूपासून वंचित राहावे लागते. मक्तेदारीत मागणीची छेदक लवचिकता शून्य किंवा नकारात्मक असते. बघा, ह्या दुसऱ्या वैशिष्ट्यामध्ये आपण पाहू शकतो की पर्यायी वस्तूंचा अभाव, जे आपण अभ्यासलं पर्यायी आणि पूरक वस्तू, त्या वस्तूंचा अभाव इथे मक्तेदारीच्या प्रकारामध्ये दिसून येतो. कारण मक्तेदारी स्थितीमध्ये एकच विक्रेता असल्यामुळे त्याच्याकडे ज्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असतील त्याच वस्तू ग्राहकाला खरेदी करावी लागेल आणि त्या वस्तूला कुठलाही जवळचा पर्याय उपलब्ध नसतो, कारण त्या वस्तूचे एकच उद्योग संस्था किंवा एकच उत्पादक त्या वस्तूचे उत्पादन आणि विक्री करत असतो. त्यामुळे जो ग्राहक असेल त्याला त्या विक्रेत्याकडून एकतर वस्तू विकत घ्यावी लागेल किंवा त्या वस्तूपासून वंचित राहावे लागेल. तो विक्रेता ज्या किमतीला ती वस्तू विकेल ती वस्तू एकतर ग्राहकाला खरेदी करावी लागेल. जर त्याच्याकडून ती वस्तू विकत घेणे शक्य झालं नाही तर त्याला त्या वस्तूपासून काय व्हावं लागेल, वंचित व्हावं लागेल. म्हणजे ती वस्तू तो व्यक्ती खरेदी करू शकणार नाही. त्यामुळे मक्तेदारीची मागणीची छेदक लवचिकता शून्य किंवा नकारात्मक असते. बघा, मक्तेदारीत मागणीची छेदक लवचिकता जी आहे ती आहे शून्य किंवा नकारात्मक असते. आपण मागे अभ्यासलेला आहे मागणीच्या लवचिकतेमध्ये, त्यापैकी इथे मक्तेदारीमध्ये पर्यायी वस्तूंचा अभाव असल्यामुळे मागणीची छेदक लवचिकता काय आहे, शून्य किंवा नकारात्मक आहे. त्यानंतरचं तिसरं जे वैशिष्ट्य आहे ते आहे प्रवेशावर निर्बंध. कायदेशीर, नैसर्गिक, तांत्रिक बंधनामुळे इतर स्पर्धकांचा बाजारातील प्रवेशावर बंधने येतात. मक्तेदारीच्या प्रकारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बंधने असल्यामुळे, जसे कायदेशीर, नैसर्गिक किंवा तांत्रिक. कायदेशीरमध्ये सरकारने जी काही बंधने आणली असेल किंवा नैसर्गिक बंधने असतील, भौगोलिक घटक असतील किंवा इतर काही तांत्रिक बंधने असतील, त्यामुळे इतर स्पर्धकांना बाजारातील जो प्रवेश आहे तो प्रवेश करू शकत नाही. म्हणून एकच विक्रेता त्या बाजारामध्ये अस्तित्वात असतो आणि एकच उत्पादक किंवा एकच विक्रेता त्या बाजारामध्ये अस्तित्वात असल्यामुळे त्या ठिकाणी कायदेशीर बंधने, नैसर्गिक बंधने, त्याचप्रमाणे तांत्रिक बंधनामुळे इतर जे ग्राहक, इतर जे विक्रेते असेल किंवा उत्पादक असेल त्यांना त्या बाजारामध्ये प्रवेश करण्यासाठी अडथळे किंवा अडचणी जातात. त्यानंतरचं चौथं जे वैशिष्ट्य आहे ते आहे बाजार पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण.
मक्तेदाराचे बाजार पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण असते. तो वस्तूचा एकमेव उत्पादक व विक्रेता असतो. काही वस्तू अशा असतात ज्या उत्पादक, एखादा विशिष्ट उत्पादक त्या वस्तूचं उत्पादन करत असतो. जसं आपल्या देशामध्ये उत्पादित होणाऱ्या जर संरक्षण सामग्री असेल, त्या संरक्षण सामग्री उत्पादित करण्याचा अधिकार कुणाकडे आहे? तर केंद्र सरकार. केंद्र सरकारच त्या संरक्षण सामग्री जी असेल त्या संरक्षण सामग्रीची उत्पादन करू शकतात आणि त्यामुळे बाजार पुरवठ्यावर त्या उद्योगाचं पूर्ण नियंत्रण राहते आणि तो वस्तूचा एकमेव उत्पादक व विक्रेता असतो. जसं आपल्या देशामध्ये संरक्षण सामग्री असेल, त्या संरक्षण सामग्रीची उत्पादन आणि विक्री करण्याचा संपूर्ण अधिकार त्या ज्या संरक्षण संस्था असेल त्यांनाच असतो. म्हणून मक्तेदारी अशा प्रकारामध्ये बाजार पुरवठ्यावर मक्तेदाराचे पूर्ण नियंत्रण असते आणि तो वस्तूचा एकमेव उत्पादक व विक्रेता असतो. जसं पूर्ण स्पर्धेमध्ये असंख्य विक्रेते आणि असंख्य ग्राहक असतात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादक आणि विक्रेते वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध करतात. परंतु या पूर्ण स्पर्धेमध्ये मक्तेदारी या प्रकारामध्ये मक्तेदाराचे बाजार पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण असते आणि कुठल्या वस्तूचं उत्पादन करायचं आणि विक्री करायची त्याची संपूर्ण निर्णय घेण्याची क्षमता ही त्या मक्तेदारी करणाऱ्या व्यक्तीकडे किंवा उद्योगसंस्थेकडे असते. त्यानंतर पाचवं जे वैशिष्ट्य आहे ते आहे किंमत करता. मक्तेदाराचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण असते. त्यामुळे मक्तेदारी उद्योगसंस्था स्वतःच्या मालाची किंवा उत्पादनाची किंमत निश्चित करते. त्यामुळे मक्तेदार हा किंमतकर्ता असतो. बघा, इथे एकच विक्रेता आणि एकच उत्पादक उपलब्ध असल्यामुळे बाजारामध्ये त्या संपूर्ण बाजार पुरवठ्यावर त्या व्यक्तीचं नियंत्रण राहते. त्यामुळे ज्या काही उद्योगसंस्था असेल किंवा विक्रेता असेल तो काय करतो की आपल्या मालाची जी किंमत असेल ती ठरवू शकतो. जसं पूर्ण स्पर्धेमध्ये बाजाराच्या प्रचलित धोरणानुसार म्हणजे बाजारातील मागणी आणि पुरवठ्यानुसार किंमत निश्चित होत असते, परंतु या मक्तेदारी प्रकारामध्ये एकच उत्पादक आणि एकच विक्रेता असल्यामुळे त्या वस्तूची किंमत निर्धारित करण्याची जी जबाबदारी असेल किंवा ती उद्योगसंस्था त्या वस्तूची किंमत निश्चित करण्याची जी क्षमता आहे ती फक्त त्या मक्तेदार किंवा जो उद्योजक असेल त्या उद्योजकाकडेच राहते. त्यामुळे त्या वस्तूची किंमत तो निश्चित करत असतो. त्यामुळेच मक्तेदाराला काय म्हटले जाते? किंमतकर्ता.
असे म्हटले जाते, कारण त्या वस्तूची किंमत निर्धारित करण्याची जी क्षमता आहे ती फक्त मक्तेदार या व्यक्तीकडेच आहे, कारण बाजारामध्ये त्याला जे स्पर्धक आहे ते स्पर्धक अस्तित्वात नसतात. त्यामुळे मक्तेदार हा त्याच्या मर्जीनुसार त्या वस्तूची किंमत ठरवत असतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे मूल्यभेद. बघा, मक्तेदार हा किंमतकर्ता असल्यामुळे तो एकाच वस्तूला वेगवेगळ्या ग्राहकांना कालपरत्वे, स्थलपरत्वे वेगवेगळ्या किमती आकारू शकतो. अशा प्रकारे मूल्यभेद हे मक्तेदारी बाजाराचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. रेल्वेच्या प्रवासात विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यांना तिकिटात सवलती दिल्या जाते. बघा, इथे मूल्यभेदामध्ये आपण पाहू शकतो की मक्तेदार म्हणजे त्या वस्तूचं उत्पादन करणारा एकच व्यक्ती किंवा एकच उद्योगसंस्था असल्यामुळे वेगवेगळ्या कालपरत्वे, स्थलपरत्वे तो आपल्या वस्तूची किंमत वेगवेगळी ठरवू शकतो. म्हणजे त्या वस्तूची किंमत कशी कशी आकारावी, म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तींना कालपरत्वे असेल किंवा स्थलपरत्वे असेल त्या वस्तूची किंमत वेगवेगळी आकारू शकतो. अशा प्रकारे मूल्यभेद हे मक्तेदारी बाजाराचे मुख्य वैशिष्ट्य आहे. म्हणजेच वस्तू एकच आहे परंतु स्थलपरत्वे त्या वस्तूची किंमत बदललेली आहे, कारण एकच विक्रेता असल्यामुळे किंवा एकच उत्पादक असल्यामुळे. तसेच वेगवेगळ्या स्थलपरत्वे म्हणजे एका प्रदेशामध्ये वेगळी किंमत आणि दुसऱ्या प्रदेशामध्ये त्या वस्तूची वेगळी किंमत तो आकारू शकतो. अशा प्रकारे त्या वस्तूच्या किमतीमध्ये भेद होत असल्यामुळेच मूल्यभेद हे मक्तेदारी बाजाराचे एक मुख्य वैशिष्ट्य आहे. यामध्ये दिलेलं आहे की रेल्वेच्या प्रवासात जसे विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यांना तिकिटाची जी असेल ती सवलत असते. म्हणजेच रेल्वेचा प्रवास एकच आहे, जर त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे असेल तर ज्येष्ठ नागरिक असेल आणि विद्यार्थी असेल यांना वेगवेगळ्या किमती आकारल्या जातात. अशा प्रकारे रेल्वेच्या प्रवासामध्ये भारतीय रेल्वेची मक्तेदारी असल्यामुळे त्या तिकिटाची किंमत वेगवेगळ्या व्यक्तींसाठी वेगवेगळी आकारण्यात येते. म्हणजेच या ठिकाणी काय झालं की एकाच प्रवासासाठी वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या किमतीला ती तिकीट खरेदी करावी लागली, म्हणून त्या ठिकाणी मूल्यभेद निर्माण झालेला आहे. भारतीय रेल्वे ही संपूर्ण देशामध्ये रेल्वे मंत्रालयामार्फत चालवली जाते आणि त्यामुळे या ठिकाणी रेल्वे मंत्रालयाचं किंवा इंडियन रेल्वेची मक्तेदारी असल्यामुळे कुठल्या व्यक्तींना कुठल्या किमतीला ती तिकीट विकायची याची संपूर्ण जबाबदारी ही कोणाची आहे, तर त्या रेल्वेची आहे. म्हणजेच अशा प्रकारे ज्या मक्तेदारी संस्था असेल किंवा उद्योजक असेल, विक्रेते असेल, ते आपल्या वस्तूंची विक्री वेगवेगळ्या किमतींना वेगवेगळ्या प्रदेशामध्ये करू शकतात. त्यानंतरचं सातवं जे वैशिष्ट्य आहे ते आहे उद्योगसंस्था हाच उद्योग. बघा, यामध्ये मक्तेदार हा त्याच्या उत्पादनाचा एकमेव उत्पादक व विक्रेता असतो, त्यामुळे मक्तेदारीत उद्योगसंस्था हाच उद्योग असतो. जर आपण पाहिलं की एखाद्या गावामध्ये शेतीची मशागत करण्यासाठी जर एकच ट्रॅक्टर असेल आणि जवळपासच्या प्रदेशामध्ये म्हणजे जवळपासचे जे गाव असेल किंवा एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या वस्तूचं उत्पादन करणारा एकच विक्रेता असेल तर त्याचा तो एकमेव उत्पादक आणि विक्रेता तोच असतो. त्यामुळे मक्तेदारीत उद्योगसंस्था हा त्याचा मुख्य उद्योग असतो. जर आपण ट्रॅक्टरचं उदाहरण पाहिलं की त्या गावामध्ये एकच ट्रॅक्टर असेल आणि जवळपासच्या प्रदेशामध्ये इतर कुठल्याही शेतीच्या मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर उपलब्ध नसेल तर त्या ट्रॅक्टर ज्या व्यक्तीकडे असेल त्या व्यक्तीची काय झाली, तिथे मक्तेदारी झाली आणि तो एकमेव उत्पादक व विक्रेता असतो. त्याच्या इच्छेनुसार तो त्या आपल्या ट्रॅक्टरची मशागत करण्यासाठी किंमत ठरवू शकतो. त्यामुळे त्याची जे मक्तेदारीमध्ये उद्योगसंस्था हा काय त्याचा मुख्य उद्योग झाला. अशा प्रकारे मक्तेदारी या प्रकारामध्ये उद्योगसंस्था हाच मुख्यतः उद्योग असतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्ण स्पर्धा बाजाराचा जो दुसरा प्रकार आहे तो आहे अपूर्ण स्पर्धा हा घटक अभ्यासलेला आहे. त्यामध्ये मक्तेदारी म्हणजे काय, तो शब्द ग्रीक भाषेमधून आलेला आहे, तर त्याची व्याख्या आणि वैशिष्ट्ये आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासलेली आहेत. उर्वरित घटक पुढील तासिकेमध्ये अभ्यासू. धन्यवाद.